गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे OOAcademy मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत युनियन बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये ऑल इंडिया जागा निघालेल्या आहेत. एकूण जागा आहेत 500. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे या पदाकरिता जी जागा निघालेल्या आहेत त्या पदाकरिता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे किंवा नोकरीचं ठिकाण कोणतं असणार आहे, वयोमर्यादा काय आहे किंवा परीक्षेचा पॅटर्न स्वरूप आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ठीक आहे, सुवर्ण संधी आहे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांकरिता. ठीक आहे, महाराष्ट्र संदर्भात पण आपण जागा किती आहे ते पण डिटेलमध्ये सांगणार आहोत. त्याकडे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचणार आहे. ठीक आहे, तर ते पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये विविध कोर्सेस सुरू आहेत, त्या कोर्सेस विषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये TAT batch 2024 असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, यामध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही पदाची बॅच सुरू करण्यात आलेली आहे. परीक्षेची ICDS विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहे. स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ANM GNM batch staff nurse संदर्भात जे पद मंजूर झालेले आहे, संभाजी महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिकेमध्ये, त्याकरिता तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायची. प्रयोगशाळा बॅच असेल, DSFL batch Mumbai महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक, त्याला आपण लिपिक म्हणतो, 1846 पदाकरिता जे जाहिरात निघालेली आहे त्या सर्व त्या जाहिरातसाठी तुम्ही सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. त्याची पण एक्झाम 2 ते 3 महिन्यामध्ये होणार आहे. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जे पद लिपिक, यामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता पदे मंजूर झालेली आहे, त्यांची पण जाहिरात येणार आहे. यामध्ये आपण वैशिष्ट्य पाहूया. सेम वैशिष्ट्य आहे सर्व बॅचचे. ANM GNM batch special offer आहे. मूळ किंमत 6000 रुपये, परंतु आपल्याला ऑफर मध्ये 3000 रुपये पे करायचे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच अंगणवाडी सुपरवायझर या बॅच मध्ये पण बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला फक्त 2500 रुपये पे करायचे आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसे व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास होणार आहे. तसे हे जे क्लास होणार आहे ते आपल्याला व्हिडिओ आहे रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये तुम्हाला ते लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ठीक आहे, तर आपण आता जाणून घेऊया जे जागा निघालेल्या आहे युनियन बँक ऑफ इंडिया मध्ये, त्यामध्ये महाराष्ट्राकरिता ऑल इंडिया मध्ये ही पोस्ट असणार आहे. आपल्या नोकरीचं ठिकाण आहे हे ऑल इंडिया असणार आहे. यामध्ये महाराष्ट्र संदर्भात आपण पाहिलं तर एकूण जागा आहेत त्यांनी दिलेल्या, यामध्ये डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. कास्टचं टोटल सीट आहेत 56, म्हणजे 56 जागा आहेत महाराष्ट्रासाठी. यामध्ये खुल्या प्रवर्गाकरिता ओपन साठी 26 आहेत, SC साठी 5, ST प्रवर्गाकरिता शेड्यूल ट्राईब्स 5 आहेत, OBC other backward classes यांना 15, EWS 5, अशा एकंदरीत 56 जागा महाराष्ट्राकरिता आहेत. टोटल जर आपण पाहिलं जागेचं एकूण जागा 500, त्याचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे प्रत्येक स्टेट वाईज. आंध्र प्रदेश 50 असेल, अरुणाचल प्रदेश असेल, गुजरात 56, महाराष्ट्र 56 किंवा तामिळनाडू 55, अशा एकूण 500 जागा भरल्या जाणार आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला बाकी हँडिकॅप असेल किंवा प्रकल्पग्रस्त त्यांच्यासाठी पण जागेचं डिस्ट्रीब्युशन देण्यात आलेलं आहे. आपली PDF आहे जी जाहिरातीची आहे ती टेलिग्राम ग्रुपला टाकण्यात आलेली आहे. OOAcademy म्हणून चॅनल आहे टेलिग्रामचं. ठीक आहे. तर आपण त्याचं पाहूया, फॉर्म भरण्याची डेट वगैरे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. वयाची अट जी दिलेली आहे 1 ऑगस्ट 2024 पर्यंत किमान वय 20 ते 28 असायला पाहिजे. किती? 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन मधील कॅन्डिडेट करता. तसेच यामध्ये रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. कास्ट मधील जे उमेदवार आहेत कॅटेगरी मधील यांना SC ST यांना 5 वर्षाकरिता म्हणजे 28 पासून 5 वर्ष म्हणजे 33 वर्षापर्यंत हे फॉर्म भरू शकतात. 5 वर्ष रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. आणि OBC मधील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना 3 वर्षाचं मर्यादा देण्यात आलेली आहे, वयोमर्यादा. तसेच जे शैक्षणिक पात्रता आपण सांगितलेली आहे, एनी ग्रॅज्युएट पदवीधर उमेदवार असणं गरजेचं आहे. Any graduate commerce, science, arts कोणत्याही शाखेतील उमेदवार असेल तरी फॉर्म भरू शकतो. तसेच फॉर्मची जी फी ठेवण्यात आलेली आहे जनरल उमेदवाराकरिता आहे, ओपन मधील किंवा OBC मधील असतील यांच्याकरिता जनरल आणि OBC मधील उमेदवाराकरिता 800 रुपये फी आहे, 800 प्लस GST. ठीक आहे. आणि जे कॅटेगरी मधील आहे SC ST यांना 600 रुपये पे करायचे आहेत. ठीक आहे. आणि जे PWD मध्ये आहेत यांना फक्त 400 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 17 सप्टेंबर 2024. फॉर्म भरण्याची डेट चालू झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे आहे. यामध्ये रिलॅक्सेशन दिले आपण पाहिलेलं आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब 5 वर्ष आहे किंवा OBC करिता 3 वर्ष. ठीक आहे. त्यानंतर पर्सनल विथ बेंचमार्क डिसेबिलिटी जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांना 10 वर्षाची मर्यादा देण्यात आलेली, 28 प्लस 10 म्हणजे 38 पर्यंत ते वयाच्या 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. 38व्या वर्षी पण फॉर्म भरू शकतात ज्यांचं वय जास्त आहे. ठीक आहे. त्यानंतर ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग दिलेला आहे, 1 वर्षाचा पिरियड असणार आहे हा. यामध्ये तुम्हाला on job training, different aspect of banking प्रोडक्ट्स अँड प्रोसेसेस यामध्ये तुमचं ट्रेनिंग असणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला स्टायपंड वगैरे त्यांनी सांगितलेलं आहे. The apprenticeship are eligible of stipend 15,000 per month. ठीक आहे, ही तुम्हाला स्टायपंड देण्यात येणार आहे एक वर्षाकरिता. नंतर तुमचं ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर पेमेंट जास्त असणार आहे, ते पण आपण पाहूया. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस जे दिलेली आहे यामध्ये त्यांनी सांगितलेले selection of candidate who apply for engagement of apprentice the bank after paying of the requested online examination fee. जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत किंवा परीक्षा देणार त्याच्यामध्ये जे दिलेले आहे सब्जेक्ट प्री एक्झाम मध्ये, यामध्ये जनरल किंवा फायनान्शियल अवेअरनेस, यालाच आपण अर्थव्यवस्थेशी किंवा बँकिंग सेक्टरशी निगडीत प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. त्यानंतर सेकंड सब्जेक्ट आहे जनरल इंग्लिश, यामध्ये ग्रामर प्लस व्होकॅब आणि पॅराग्राफ देऊन तुम्हाला त्यावरती उतार्यावरील प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह आणि रिझनिंग ऍप्टिट्यूड सेम प्रत्येक सब्जेक्ट 25-25 प्रश्न असणार आहे, 25 गुण असणार आहे. एकंदरीत 4 सब्जेक्ट आहेत. कम्प्युटर नॉलेज किती आहे, तुमचं संगणक ज्ञान, असे एकंदरीत 100 प्रश्न 100 गुणांकरिता परीक्षा घेण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर जो कालावधी देण्यात आलेला आहे परीक्षेकरिता एका तासाचा असणार आहे. एका तासामध्ये तुम्हाला 100 प्रश्न म्हणजे एका प्रश्नाला 36 सेकंदामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, नंतर पाहूया आपण मेडिकल फायनल सिलेक्शन तुमचं झाल्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन असेल वगैरे, ते पोलीस व्हेरिफिकेशन ते सर्व कॉमन आहे सर्व स्टेट असो किंवा सेंट्रल एक्झाम मध्ये पण. ठीक आहे, फी संदर्भात पण आपण सांगितलेलं आहे किंवा जे तुम्हाला लिंक ओपन लिंक असेल जे फॉर्म भरण्याची ते आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे. ठीक आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता PDF. त्यानंतर 27 सप्टेंबर फक्त लक्षात ठेवायचं आहे, शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. तसेच आपल्या OOAcademy मध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये जी लिपिक पदाकरिता मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, याकरिता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच सुरू करण्यात आलेली आहे. बॅचचा कालावधी 6 महिने आहे. फक्त आपल्याकडून 1500 रुपये फी आकारण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला बॅच विषयी सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. सेम वैशिष्ट्य आहे. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 408 पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता, तसेच अंगणवाडी सुपरवायझर या पदाकरिता ICDS विषयासह संपूर्ण विषय चांगल्या प्रकारे घेतले जाणार आहेत. ऍडमिशन सर्वांकरिता ओपन आहे. तसेच बॅचचे जर वैशिष्ट्य पाहायला झालं तर जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण डिटेलमध्ये करून घेतले जाणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. Test series, e book, notes फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांच्याकरिता.
तसे डिजिटल बोर्डवरती डेली क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनलला, जेणेकरून नवीन तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट किंवा रिझल्ट विषयी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तसं आपले काही दिवसात 2 ते 3 लेक्चर फ्री असतात, ते पण तुम्हाला युट्यूब वरती पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.